श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम चालू आहे, हरभऱ्याचा पेरा भरपूर प्रमाणात चालू आहे, पण आपल्याकडे पाऊस जास्त आहे. मागील पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे आपल्याकडे शेतकरी मित्रांनो. आजही दुपारी पाऊस झाला, खूप जोरात पाऊस झाला. हरभरा पेरायचा आहे आणि आपल्या भागामध्ये जॉकी ब्याण्णव अठरा हे वाण शेतकरी बंधू खूप मोठ्या प्रमाणात पेरणी करत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, थांबा थांबा, कारण जॉकी ब्याण्णव अठरा जर पेर पेरसाल तर मर रोगास शंभर टक्के सामोरं जासाल, कारण ओल भरपूर आहे. जॉकी ब्याण्णव अठरा हे देखील वाण या वर्षी मर रोगाला बळी पडणार आहे, त्यामुळं आता आपल्याला वाण चेंज करावं लागेल. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये तुम्हाला नर्मदा बीज या कंपनीचा बसंती हे रिसर्च हरभऱ्याचा वाण जर आपल्या अवेलेबल असेल तर तो घेऊन निश्चित आपण पेरा. एकरी तीस किलो याप्रमाणे त्याचं बियाणं पेरा. अतिशय जबरदस्त आहे, मर रोगाला बळी न पडणारं वाण आहे, अधिक फुटवा अधिक घाटे असणारे हे वाण आहे. रिसर्च आहे, जबरदस्त आहे. मागच्या वर्षी मला दहा बॅग आलत्या, म्हणजे दहा पोते आलते, पाच नागाचे दहा पोते म्हणजे पन्नास बॅग आलत्या दहा किलोच्या. त्याच्यानंतर माझ्याकडे आलं ना, अतिशय जबरदस्त शेतकरी मित्रांना त्याचं उत्पन्न आलंय. आपल्याकडे स्टॉक अवेलेबल झालाय. सुरुवातीला अजून आलता आपल्याकडे पाच सहा पोते, परत ते संपला, अजून पण आपल्याकडे आलाय. लागत असेल तर नक्कीच कॉल करू शकता. जबरदस्त आहे. आणि ह्याला बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरू नका. वॉर्डन एक्स्ट्राची बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरू नका. पर केजी दोन एम एल प्रमाणे वॉर्डन एक्स्ट्राची बीज प्रक्रिया आपल्याला करायची आहे शेतकरी मित्रांनो. खत व्यवस्थापन व्यवस्थित करायचंय. आणि या वर्षी पाऊस जास्त आहे, पुढं पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्हाला वाण चेंज करावं लागेल, एवढं लक्षात असू द्या. म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे शेतकरी मित्रांनो. मला कुठली ऍडव्हर्टाईज करायची नाही. वाण चांगले जबरदस्त आहे, घ्या निर्णय, बदला वाण. जॉकी ब्याण्णव अठरा टाळा, रिसर्च वाण पेरा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.